शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा. जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते शिवपिंड रौप्य कवच समर्पण सोहळा आणि धार्मिक प्रवचन गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता. स्थळ श्री शिवमंदिर, सावरगाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आयोजक श्री अशोक शंकर महाराज सावंत, श्री सुभाष शंकर महाराज सावंत आणि ग्रामस्थ मंडळ सावरगाव. मराठी माणसाच्या घरात परप्रांतीयांचा हुकुमशाहीपणा, नेमका विषय काय आहे समजून घेऊया. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील लव्हाळीवाडी या परिसरात संजय आणि संजना सावंत या ज्येष्ठ मराठी दाम्पत्याचा सुंदर माथेरान व्हॅली नावाचा बंगला आहे. त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हेमेंद्र कुमार प्रसाद श्रीवास्तव या परप्रांतीय व्यक्तीस हा बंगला अकरा महिन्यांसाठी भाड्यानं दिला होता. पण करार संपल्यानंतर साहेबांनी बंगला सोडण्यास सरळ नकार दिला. दोन महिन्याचं भाडं थकलं, फोन बंद आणि मालकांना घरातही पाय ठेवू दिला नाही. उलट धमक्या देऊन दादागिरी सुरू केली. ज्येष्ठ सावंत दाम्पत्य प्रशासनाकडे गेलं, पण न्याय कुठे मिळत होता. मनस्ताप इतका वाढला की दाम्पत्य आत्महत्येच्या विचारापर्यंत पोहोचलं. पण त्याचवेळी त्यांना आठवला मनसेचा झेंडा. सावंत दाम्पत्यानं मदतीसाठी संपर्क केला मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांना. पाटील आणि त्यांची टीम नेरळमध्ये पोहोचली. प्रोफेसर श्रीवास्तव यांनी पोलिसांच्या आडोशाला लपायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनीही मनसेची भूमिका पाहून घर रिकामं करण्याचा आदेश दिला. आणि मग काय, फक्त चोवीस तासात श्रीवास्तव यांचा बोऱ्या बिस्तर रस्त्यावर आणि सावंत दाम्पत्याच्या हातात पुन्हा त्यांच्या घराच्या चाव्या. मनसे नसती तर आम्ही आमचं घर गमावलं असतं. आज मनसेमुळेच आम्हाला न्याय मिळालाय, अशी भावना सावंत यांनी व्यक्त केली आहे.
मी संजय दत्तात्रय सावंत आणि माझी मिसेस संजना संजय सावंत. आमचा हा बंगला तीन चार वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि त्यांना अकरा महिन्यासाठी आम्ही भाड्याने दिलेला, परंतु ते तेरा महिने झाले तरी खाली करत नव्हते आणि दोन महिन्यापासून भाडं पण नव्हतं देत.
दोन महिन्यापासून
तरी आम्ही राज ठाकरे साहेबांची आणि मनसेची सगळ्या ग्रुपनी आम्हाला त्यांनी मदत केली आणि दोन दिवसात आम्हाला त्यांनी खाली करून दिलं अधिकाऱ्यांनी सगळ्या भिवपुरीच्या आणि नेरळच्या.
खूप सहकार्य केलं. आम्ही खूप त्यांचे आभारी आहोत.
आभारी आहेत.
मनसेचा आणि मनसेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे आणि राजसाहेब ठाकरेंचे आम्ही खूप आभारी आहोत.
आणि महाराष्ट्रीय माणसाला न्याय देणारे फक्त मनसेच आहेत, बाकी नाही कोण देत दिला.
त्यांनी न्याय मिळवून
नेरळमध्ये आम्हाला कोणीच मदत नाही केली, त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. नेरळमध्ये सावंत का संजय सावंत म्हणून जे आहेत ते दोन दिवसापूर्वी अ, जिल्हाध्यक्षांच्या ऑफिसला आले होते आणि अ, त्यांनी अ, त्यांचं जे घर आहे ते एक श्रीवास्तव म्हणून यू पीचे आहेत, त्यांना भाड्याने दिलं होतं.
संजय.
तर ते अ, अकरा महिन्याचा करार होऊन पण ते खाली करत नव्हते. तेरा महिने झाले आणि अ, काका खाली करायला बोलत होते, खाली ते करत नव्हते. आणि आम्ही अ, आमच्याकडे ते काका आले आणि अ, त्यांना आम्ही चोवीस घंट्याच्या आत ते घर त्यांचं खाली करून दिलं. त्यांची एवढी दादागिरी होती का काकांना अ, गेटसुद्धा खोलून देत नव्हते. पण अ, आमच्या कार्यकर्त्यांनी येऊन ते चोवीस घंटे म्हणजे कालचे अ, अकरा वाजताची मुदत, अकरा वाजता ते अ, पोलीस स्टेशन आले होते आणि आज सकाळी एकची मुदत दिली होती, त्यांनी ते खाली केलं एक वाजेपर्यंत.
काल आपण पाहिलं असेल की सावंत कुटुंबीय जे नेरळमध्ये ज्यांच्यावरती अन्याय झालेला, गेली दोन तीन महिने सर्व स्तरांवरती त्यांनी दाद मागायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न्याय मिळत नव्हता. सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या महाराष्ट्र सेनेकडे आल्यानंतर माझ्या सकट माझे सर्व सहकारी त्यांनी जे कार्यालयामध्ये आल्यानंतर जी भूमिका घेतली आणि संध्याकाळी आम्ही सर्वजण तिकडे माझ्या कर्जत तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आमच्या तालुका अध्यक्ष यशवंत भवानेसह जिल्हा सचिव अक्षय महाले असतील, मिलिंदजी मिसाल असतील, सर्व सहकारी आम्ही जेव्हा गेलो आणि त्या सावंत कुटुंबियांना तिथे घरामध्ये ताबा देण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करून समझोता करून हा विषय मिटवलेला आहे. आणि आज सावंत कुटुंबियांना ज्या भाडेकरूने, श्रीवास्तव नावाच्या भाडेकरूने जे घर गिरणकृत करण्याचा प्रयत्न केला होता ते घर आज सावंत कुटुंबियांना महाराष्ट्र सेनेच्या माध्यमातून मिळालेलं आहे. हा मराठी माणसाचा, मराठमोळ्या स्वाभिमानाचा आणि महाराष्ट्र सेनेचा विजय आहे. माझ्या सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच नेरळ पोलीस स्थानकाचे देखील ढवळे साहेब असतील, त्यांची सर्व टीम असेल, तर सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी हस्तक्षेप करत एकत्रितपणे हा विषयाचा मार्ग काढला. आपण नेहमी म्हणतो प्रश्न जनतेचा, मार्ग मनसेचा, आणि मनसेने मार्ग काढलेला आहे.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.